पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या भागात GBS सिंड्रोमचे 13 संशयित रुग्ण आढळले होते. त्यापैकी 5 रुग्ण हे बरे झाले असून एका रुग्णाचा मृत्यू झालाय. त्यामुळे GBS syndrome आजाराला आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागानं घरोघरी जाऊन सर्वेक्षण सुरू केलंय. ज्या भागात GBS सिंड्रोमचे रुग्ण जास्त आढळून येत आहेत, त्या भागात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं सर्वेक्षण करण्यात येत आहे. 8 विभागात प्रत्येकी 2 अशी 16 पथकं तैनात करण्यात आली आहे. या पथकांनी आतापर्यंत 10,043 घरं तपासली आहेत. दरम्यान ह्या आजारावर पालिकेच्या कोणत्याही रुग्णालयात मोफत उपचार देण्यात येत असल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे.
सर, पहिला बळी गेलेला आहे, काय नेमकं ऑडिटमध्ये आपल्या स्पष्ट झालेलं आहे?
हा काल YSM रुग्णालयात जी काय आपली डीन साहेबांच्या अंडर, त्याच्यामध्ये professor in medicine, paediatric professor, pathology, microbiology सगळे डिपार्टमेंटचे जे प्रोफेसर आहेत त्याची एक कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये त्या पूर्ण पेशंटच्या मृत्यूचं डिटेल्स घेऊन जे सगळ्या हिस्ट्रीचे डिटेल घेऊन जे ऑडिट केलं, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की सदर पेशंटला respiratory disease, bilateral pneumonia हे कॉज असावं आणि GB syndrome पण त्याला फायंडिंग आहे, असं त्यांचा रिपोर्ट माझ्याकडे सादर झाला.
हिस्ट्री काय आहे नेमकी या सगळ्या
सर, या पेशंटमध्ये तो पिंपळे गुरवचा रहिवासी आहे. ओला आणि उबरचा ड्रायव्हर आहे तो. परंतु त्याला जो प्रेझेंट झाला होता त्यावेळेस त्याला ताप, खोकला वगैरे आणि विकनेसेस म्हणतो त्याने आपल्याला सांगितलं. परंतु ॲडमिट झाल्यानंतर काही 4-5 तासामध्येच त्याला पूर्णपणे त्याचं पॅरालाइज म्हणजे झिरो पॉवर असं झालं. त्या झाल्यामुळे त्याला आपल्याला व्हेंटिलेटरवर घ्यावं लागलं. दुसरं, ह्या रुग्णां कदाचित जे काही खोकला आणि ताप बाकीचे जे त्याचे लक्षण तो सांगितलं ते मागचे काही दिवसाचे असावेत. सांगताना त्याची हिस्ट्री तो म्हणा काही दिवस झालेत, अभिच व्हाय असं असं सांगत होता, परंतु जास्त जाऊ कारण जेव्हा एक्सरेच्या सगळे रिपोर्ट आपल्यासमोर आले, ब्लड इन्व्हेस्टिगेशन आपल्यासमोर आले, तेव्हा असं लक्षात आलं की त्याला बायलॅटरल निमोनिया आहे, म्हणजे त्याला फुफ्फुसाचे दोन्ही फुफ्फुसामध्ये त्याला निमोनिया आहे. तर त्याच्यामुळं त्याला आपण दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट चालू होती. एक GB सिंड्रोमची ट्रीटमेंट चालू होती आणि एक बायलॅटरल निमोनियाची पण होती. आपण त्याला प्लाझ्मा फेरेसिस, GB सिंड्रोममध्ये दोन ट्रीटमेंट असतात, IV immunoglobulin देणे किंवा प्लाझ्मा फेरेसिस करणे. प्लाझ्मा तर आपण त्याला एक्सपर्टच्या ओपिनियननुसार प्लाझ्मा फेरेसिस आपण त्याला केलं. त्याच्यामधूनही 10 दिवस त्याला आपण एक्सपर्ट लेवलची पूर्ण ट्रीटमेंट दिली होती, पण शेवटी शेवटी त्याची कंडिशन ही डिटोरिएट होत गेली आणि काल 30 तारखेला त्याचा मृत्यू झाला.
त्याची हिस्ट्री नेमकी काय, कोण आहे तो आणि त्याला कुठं त्यानं पाणी पिल्यामुळे हे झालं, काही निष्पन्न
आता आपल्याला मी जसं म्हटलं तसं की तो ओला ड्रायव्हर आहे, तो पुणे जिल्ह्यात त्याची ओला चालवतो. तो दिवसा सकाळी डबा घेऊन बाहेर पडतो आणि संध्याकाळीच घरी येतो, त्यांच्या कुटुंबाकडून जी माहिती मिळाली त्याच्यानुसार. आणि जेव्हा आपण आपल्याकडे तो पेशंट आला तेव्हा त्याला इमिजिएटली आपण ICUत घेतलं आणि त्याची इन्व्हेस्टिगेशन्स करण्यामध्येच तो अतिशय बॅड होऊन आपल्याला त्याला व्हेंटिलेटर घ्यायला लागली. परंतु नातेवाईकाकडे तो कुठं गेलाय, काय गेला, अजिबात हिस्ट्री नाही आहे. नातेवाईकाचं असं म्हणणं आहे की तो सकाळी ओला काढल्यानंतर किंवा जे काय काम करायला होतो तो संध्याकाळीच येत होतो. आणि पिंपळी गुरव एरियामध्ये जो ज्या एरियात तो राहतोय तिथले जे काय पाणी सॅम्पल आपल्या पाणी पुरवठा विभागाने घेतलेले आहेत ते पूर्ण पिण्यायोग्य पाणी आहे, त्याच्यात काहीही दोष नाही आहे. परंतु सदर रुग्ण ड्रायव्हर असल्या कारणाने तो बाहेर नक्कीच पाणी किंवा फूड घेत असावा, त्यानुसार कुठून तरी इन्फेक्शन आणण्याची शक्यता नाकारता येत नाही.